जुने बसस्थानक ते स्वामी आपार्टमेंट रस्त्यात खड्डे, माजी आमदारांचं दुर्लक्ष. इचलकरंजी येथील मोठ्या रहदारीचं असणारं जुने बसस्थानक ते स्वामी आपार्टमेंट या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. एक खड्डा चुकवायच्या नादात दुसऱ्या खड्ड्यात जात असल्याची परिस्थिती या ठिकाणी बनली आहे. शिवाय या रस्त्यावर भला मोठा खड्डा पडला असून खड्डा चुकवताना अपघाताला निमंत्रण देणारा ठरत आहे.
जुने बसस्थानक स्वामी आपार्टमेंट या रस्त्यावर 100हून अधिक लहान मोठे खड्डे पडले आहेत. या मार्गावरून माजी आमदारांचं नेहमीच ये-जा असते, पण त्यांची गाडी आलिशान असल्यानं त्यांना या खड्ड्याचा अंदाज बांधता येत नाही. पण सामान्य नागरिकांचे हे खड्डे चुकवत कंबरडं मोडत आहे. या मार्गावरील वजन काट्याशेजारी मोठा खड्डा पडला आहे. यामुळे येथून जाताना नागरिकांना तारेवरची कसरत करत जावं लागतं. हा खड्डा चुकवताना मोटरसायकल स्वारांना मोठी अडचण निर्माण होते. शिवाय या मार्गावर अवजड वाहनांचा सर्रासपणे वाहतूक होत असल्यानं खड्डा चुकवत असताना अवजड वाहनांवर आदळण्याची भीती व्यक्त केली जातेय. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पालिका प्रशासनानं वेळ काढून येथील मार्गावरील खड्डे बुजवून घेण्याची मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.